अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. आज बैठकीत काही प्रश्न मांडले होते, त्यावर चर्चा झाली पाहिजे. एकत्र येण्यासाठी समान किमान कार्यक्रमावर चर्चा झाली. चर्चा सुरळीत चालू आहे. तीन पक्षांतर्गत चर्चा करणार आहेत. त्यात काही अधिकचं काही घ्यायचं, काही ठरवलं जाईल. महाविकास आघाडीचं इंडिया आघाडीसारखं होऊ नये याची दक्षता घेतोय. जागा वाटप हे दुसऱ्या टप्प्यात पार पडेल. इंडिया आघाडी शिल्लक राहिलेली नाही. जे काही अखिलेश यांचा पक्ष शेवटचा साथीदार होता, आता तेही बाद झालेत. महाराष्ट्रात तसं होऊ नये असं आम्ही पाहतोय.
अजून चालू आहे, बैठक संपलेली नाही आहे. मला बाहेर जायचं आहे म्हणून मी असं निघालेलो आहे. एवढंच म्हणेन की बैठक स्मूथली चाललेली आहे, एवढं फक्त मी म्हणतो.
चर्चा समाधानकारक झालेली आहे.
सांगते नेमकं काय ते सांगा आम्हाला.
नाही, माझा चेहरा हा नेहमीच हसरा असतो. मी आयुष्यात कधी दुःखी होत नाही, त्याच्यामुळे असं माझ्या चेहऱ्यावरनं काही जाऊ नका.
चर्चा समाधानकारक झालेली आहे का? चर्चा समाधानकारक झालेली आहे का?
मी असं म्हणालो आहे
मुद्दे ठेवले होते, त्या मुद्द्यांचं नेमकं काय
की त्याच्यातला असणारं जे मुद्दे आम्ही ठेवले होते त्या मुद्द्याच्या संदर्भात तिन्ही पक्ष इंटरनली डिस्कस करणार. त्याच्यामध्ये अजून काही ॲडिशन करायचं आहे का, ते ॲडिशन त्या ठिकाणी केलं जाईल आणि नंतर मग असणारा जो ड्राफ्ट आहे तो ड्राफ्ट त्याच्यातला असणारा फायनल होईल. आत्ता असणारा इतर मुद्दे जे आहेत त्या इतर मुद्द्यांवरती असणारा चर्चा कंटिन्यू राहणार आहे. मला फक्त जायचं असल्यामुळे मी असं ते बैठकीतून बाहेर चाललो.
किती जागांचा प्रस्ताव ठेवला सर?
जे काही आमचं आत्ता ठरलेलं आहे ते म्हणजे या आघाडीचं इंडिया होऊ नये ही मी दक्षता घ्यायचं असताना त्या ठिकाणी आम्ही ठरवलेलं आहे. आणि त्याच्यामुळे ताक जरी असलं तरी फुकून फुकून प्यायचं असं आम्ही ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे असणारं सीट शेअरिंग जे आहे हा आमचा नेक्स्ट फेजचा इश्यू राहणार आहे. फर्स्ट फेजचं जे आहे ते एक कॉमन मिनिमम अंडरस्टँडिंग हा फेज पहिल्यांदा आम्ही घेतलेला आहे. त्याच्यामुळे त्या फेजची असणारी अर्धवट चर्चा झाली, अर्धवट चर्चा सुरुवात होईल.
सर, तुमच्याकडून कुठेतरी दबावतंत्राचा वापर केला जातोय.
ते इंडिया आघाडी माझ्या दृष्टीने इंडिया आघाडी आता काही शिल्लक राहिलेली नाही. जे काही अखिलेश आणि काँग्रेस लास्ट पार्टनर्स राहिले होते, माझ्या माहितीप्रमाणे दोघंही पार्ट झालेले आहेत. काँग्रेस वेगळी चालली आहे आणि SP सुद्धा वेगळी चालली आहे अशी माझी माहिती आहे. होऊ नये ही माझी इच्छा आहे, परंतु हकीकत अशी आहे की दोघं वेगळे चाललेत अशी परिस्थिती आहे. तेव्हा त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्रात तसं होऊ नये हे आम्ही असताना पाहतोय.
सर, तुमच्याकडून कुठेतरी
ते पुढची बैठक मला वाटतं ही मीटिंग संपल्या संपल्या ते डिसाईड करणार.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.